हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, एखाद्या सर्वसामान्य बैलगाडी मालकांसाठी शेअर करा. कालचं श्रीनाथ केसरी मैदान होतं आणि या मैदानामध्ये जो आता स्क्रीनवरती मी फोटो टाकतोय आणि तो खोंड दाखवतोय, सर्वांना एक विनंती की रात्री दुसरा बैल अ, मैदानामध्ये हा पळ अ, खोंड पळाला होता, टू व्हीलरचाही मानकरी झाला होता, परंतु त्या ठिकाणं अ, रात्री मैदानावरनं पळून गेलेला आहे. तर आजूबाजूच्या अ, जे आपलं कोड्याचा माळ किंवा त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये कोण बघणारे आपले प्रेक्षक असतील तर हा खोंड जर कोणाला दिसला असेल तर मित्रांनो अ, खाली अ, समोर स्क्रीनवरती नंबर देतो. अ, रमेश बर्गे सातारा पोलीस अ, यांचा हा अ, खोंड आहे. आणि जर सापडला तर मित्रांनो अ, तुम्ही अ, न स्क्रीनवरती नंबर देतो, त्या नंबरवरती संपर्क साधा. सर्वसामान्य घरातला अ, अ, बैल आहे. त्याचबरोबर आदेश साळुंके देगाव यांचा बी खाली नंबर देतो आणि देवानंद अ, बर्गे अ, यांचा बी नंबर देतो. तर मंडळी, कुणाला जर हा खोंड आढळून आला किंवा दिसला, काल कोड्याचा माळ परिसराच्या आसपास अ, तेवढ्या तेवढ्या परिसरात कुणाला तरी सापडला असेल, दिसला असेल, दिसला तर नक्कीच संपर्क करा या नंबरवरती. धन्यवाद.